पाच कोटी रुपयेसाठी तेरा वर्षीय शाळकरी मुलाचे अपहरण झालेल्या मुलाची आठ तासात सुटका. तीन अपहरणकर्त्यांना स्थानिक गुन्हे शाखा आणि सदर बाजार पोलीस ठाण्याच्या पथकाने केले जेरबंद. तेरा वर्षीय शाळकरी मुलाचे अपहरण करून पाच कोटी रुपयांची खंडणी मागणाऱ्या तीन अपहरणकर्त्यांना पोलिसांनी जेरबंद केलंय. जालना स्थानिक गुन्हे शाखा आणि सदर बाजार पोलिसांनी ही कारवाई केली आहे. अवघ्या आठ तासात पोलिसांच्या पथकानं मिळालेली माहिती आणि तांत्रिक विश्लेषणद्वारे जेरबंद केलंय. काल पंचवीस जून रोजी सकाळी आठ वाजेच्या सुमारास जालना शहरातील व्यापारी असलेले कृष्णा मुजमले, वयवर्ष अडतीस, राहणार पुष्कर हॉस्पिटल समोर, नवीन जालना यांचा तेरा वर्षीय मुलगा त्यांच्या घरातून सायकलवर नारायण ई टेक्नो या शाळेत निघून गेला होता. या दरम्यान सकाळी अकरा वाजेच्या सुमारास कृष्णा मुजमले यांच्या मोबाईलवर फोन आला आणि तुमचा मुलगा आमच्या ताब्यात असल्याचं अज्ञातांनी सांगितलं. मुलाला सुखरूप पाहिजे असल्यास संध्याकाळी सहा वाजता जालना शहरातील देवमूर्ती इथं पाच करोड रुपये घेऊन येऊन रक्कम देऊन मुलगा परत घेऊन जा, असं या अज्ञातांनी म्हटलं. या प्रकरणी वडिलांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्याने पोलिसांनी तातडीने तपासाची चक्रे फिरवली आणि तांत्रिक विश्लेषणद्वारे आरोपी निष्पन्न केले. आरोपींनी वारंवार पाच कोटी, तीन कोटी अशा पैशांची मागणी करून रात्री आठ वाजता पैशाची बॅग कन्हैया नगर येथील रिलायन्स पेट्रोल पंपाच्या मागे ठेवण्यास सांगितले. ठरल्याप्रमाणे पोलिसांनी सदर ठिकाणी सापळा लावून पैसे घेऊन जाण्यासाठी आलेल्या आरोपी रोहित राजा भुरेवाल, राहणार पुष्कर हॉस्पिटल समोर, जालना या शितापीने पकडले. त्यास ताब्यात घेऊन सखोल विचारपूस करून इतर दोन आरोपी अरबाज अवकर शेख, राहणार उडपी हॉटेलजवळ टांगा स्टँड, जालना आणि वरुण नितीन शर्मा, राहणार गायत्री नगर, नवीन जालना अशी तीन आरोपींना वेगवेगळ्या ठिकाणी ताब्यात घेतले. आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून पोलिसांच्या पथकाने तेरा वर्षीय मुलाची सुखरूप सुटका केली आहे. आरोपींच्या ताब्यातून एक ओमनी कार आणि अपाची मोटारसायकल असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
एक गंभीर मामला काल आला होता आणि त्याच्यामध्ये क्षण जालना पोलीस करण्यामध्ये यशस्वी झाले. अंदाजा बारा साडेबारा वाजता अशी माहिती प्राप्त झाली होती आम्हाला की एका स्कूल गोईंग बारा तेरा वर्षाच्या मुलाचा अपहरण झालेला आहे आणि त्याच्या वडिलाला आता पैशाची मागणी, रेन्सम कॉल ज्याला आपण म्हणतो, ती पण आलेली आहे. तर लगेच आम्ही एल सी बीची आमची टीम सगळी ॲक्टिवेट केली आणि त्याचा वडिलाशी संपर्क केला आणि त्याच्यानंतर आम्ही त्याच्यामध्ये शोध घेण्याची सुरुवात केली. आमचे टेक्निकल सगळे जे आमचे टूल असतात, सोशल मीडिया बघण्याचे, मोबाईल, ते सगळे आम्ही वापरले. तसेच त्या मुलाचा बापाशी व्यवस्थित चौकशी केली. त्याला दोन तीन वेळा दिवसभरात कॉल आले. अगोदर पाच कोटी अशी मागणी केली, नंतर तीन कोटी, नंतर एक कोटी अशा वेगवेगळ्या अमाऊंटची मागणी करत होते. कारण वडील तो साधारण परिस्थितीत आहे, मिडल क्लास आहे, एवढी त्याची कॅपॅसिटी पण नाही एवढे देण्याची.
तर शेवटी वीस लाख द्या असा ते बोलले आणि जगा सांगितली की तिकडे येऊन द्या. तर व्यवस्थित आम्ही त्या ठिकाणी पोलिसांनी ॲक्शन घेतला. ॲडिशनल एस पी आयुष साहेब स्वतः त्याला लीड करत होते आणि P I Khanal, P S I Wagh आणि सगळी एल सी बीची टीम होती. तर ज्यावेळी वडिलाकडून पैसे घेण्यासाठी आले, ऑन the spot पोलिसांनी ट्रॅप लावून दोन आरोपी ताब्यात घेतले आणि नंतर चौकशी करून मुलाची लोकेशन, मुलगा कुठे आहे त्याच्याकडून प्राप्त केली आणि मुलाचा एकदम व्यवस्थितपणे काही हानी न होताना सुटका करण्यामध्ये पोलिसाला यश प्राप्त झालेला आहे. चौकशीनंतर असा निष्पन्न झाला आहे की आरोपी त्याच एरियाचे राहणारे आहे. मुख्य आरोपी रोहित राजा भुरेवार, तो हा जो विक्टीम फॅमिली आहे त्याचा इमिडिएट शेजारी राहतो, म्हणजे घराला घर चिटकून आहे आणि त्यांनीच त्याच्या दुकानावर काम करणारा एक अब अरबाज अबर अबकर शेख आणि त्याचा एक मित्र नितीन शर्मा, असे हे तीन लोकांनी मिळून हा सगळी साजिश केली होती. एक चार चाकीमध्ये हे दोन अरबाज आणि नितीन शर्मा त्या मुलाला त्यांनी स्कूल जाताना उचलला, गाडीत टाकला आणि घेऊन गेले होते आणि नंतर त्यांनी त्याला एका ठिकाणी बांधून ठेवला आणि वडिलाकडून हे पैशाची मागणी त्यांनी केली. खूप सेन्सिटिव्ह केस होता, कारण अशा केसमध्ये मुलाची सेफ्टी हा फार काळजी घ्यावी लागते. आणि पूर्ण दिवसभरापासून मी फॉलोअपमध्ये होतो. ॲडिशनल साहेब तर स्वतः सगळा बघत होते आणि आमची पूर्ण एल सी बीची टीम, खानाल साहेब फील्डमध्येच होते आणि पी एस आय वाघ, इतर अधिकारी, आमचे सगळे कर्मचारी सगळे पूर्ण दिवसभर अतिशय मेहनत घेतली. पण थँकफुली एकदम सुखरूपी मुलगा रिकवर करण्यामध्ये, वाचण्यामध्ये आम्हाला यश आलेलं आहे आणि तिघे आरोपीला आम्ही अटक केला आहे आणि त्याच्यावर गंभीर सेक्शनमध्ये गुन्हा आम्ही दाखल केला आहे. खंडणी आणि किडनॅपिंगचे सर्व सेक्शन त्याच्यामध्ये लागले आहे, कॉन्स्पिरसीचे पण. आणि आज त्यांना कोर्टामध्ये प्रोड्यूस करून आम्ही पोलीस कस्टडीची मागणी करून पुढचा तपास करणार आहोत. Thank you. अजून चौकशी करू, अजून क्लिअर नाही आहे गाडी कुठून आली होती. गाडीमध्ये आम्हाला काही वॉकी टॉकी सारखे इक्विपमेंट पण भेटले आहे. तर मोस्ट प्रॉबली ते आता ऑनलाईन मागितले, कुठून मागितले, अजून थोडं चौकशी आम्हाला करावं लागणार. ते सगळे पी सी आरमध्ये आम्ही चौकशी करणार आहोत हे सर्व विषयावर.
सर, अ, वडिलांची कॅपॅसिटी ह्या आरोपींना माहीत नव्हती का? काही पाच कोटीची एवढी कशी काय त्यांनी कशामुळे मागितली, काही सांगितलं काय?
नाही, कॅपॅसिटी तर सगळा माहीतच होता, कारण मी सांगितलं ना, नेबरच होता तो, शेजारीच राहणारा होता. पण तशी मागणीवरून पण आम्हाला जो एक पोलिसाचा आयडिया असतो की थोडा म्हणजे कमी प्रोफेशनल आहे किंवा विकी आपण म्हणतो असा वाटत होता. पण ते पण डेंजरस होऊन जातो कधी कधी, की कधी कधी घाबरून पण आरोपी की माझी लोकेशन आउट होईल का किंवा माझी माहिती आउट होईल का, म्हणून पण भीती असते की मुलाला काही वाईट नाही केला पाहिजे. पण तो एवढी त्या माणसाची खरोखरी कॅपॅसिटीच नाही आहे. तो साधारण छोटा बिझनेसमॅन आहे, छोटीशी दुकान आहे त्याची. पण तरी शेवटी त्यांनी वीस लाखची मागणी केली होती ज्यावेळी तो त्यांनी पैसे घेऊन बोलावला होता.
त्यांचे काही अगोदर वाद होते.
अशा काही सांगत नाही आहे. मी वडिलांना विचारणा केली आमच्या लोकांनी, पण अशा काही वाद वगैरेचा नाही आहे. पैशामुळेच केलेला असे शकते असं वाटते ॲज ऑफ now.
मुलगा आणि आरोपी हे दिवसभर सोबत होते का मग? एक दुसऱ्यांना पाहिलं का त्या दोघांनी?
आता मुलगा असं सांगतो त्याला बांधून वगैरे ठेवलेला होता, मे बी त्यांनी पाहिला नसेल.
त्यांना पाहिलं नाही का ह्या आरोपींना मग की शेजारचं आहे असं?
आता आम्ही पण जास्त त्या मुलाला चौकशी नाही केली कारण तो घाबरलेला होता रात्री. तर आम्ही त्याच्याशी करू चौकशी, पण त्यांनी बांधलेला होता असं तो सांगत होता.
अत्यंत गुप्तता पाळून हे रेस्क्यू ऑपरेशन केलेलं आहे.
ते एक फार गर्दी, हा बोला बोला, हा बोला.
नेमकं नेमकं आपण जे रेस्क्यू केलंय, थोडा प्रसंग सांगा, म्हणजे कशा पद्धतीनं तुम्ही रेस्क्यू केलं?
नाही, हे मी आपल्याला जे सांगितलं शेवटमध्ये तसंच आहे.
नाही सर, कसं आहे, अ, ही बातम्या येतात, उत्सुकता त्याचीच असते की नेमकी तुम्ही जे मेहनत घेतली आहे, तुमच्या टीमनं जी मेहनत घेतली आहे, सगळं म्हणत नाही चित्रण, पण अ, तुमचे कष्ट थोडे समोर आले ना तर आम्हालाही त्याची महत्त्व कळतं.
हो. हां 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 हां.
नाही तर होतं कसं, आम्ही खूप फिल्म स्टाईलनं केलं असं रंगवून बातम्या लिहितो, पण ते तसं होत नाही.
तो प्रसंग नेमका कसा होता, म्हणजे कसं तुम्ही?
थोडं थोडं दोन अ, कसं.
नाही, थोडा मला लोकेशन थोडा आयडिया झाला होता काही, कारण त्यांनी दोन तीन वेळा कॉल वगैरे केले होते. प्लस आजूबाजूचे काही एक दोन मुलं सकाळीपासून गायब आहे अशी माहिती भेटत होती. त्यातून काही लोकांवर आमचा सस्पिशन ऑलरेडी तीन चार वाजेपर्यंत निष्पन्न झालेला होता. बऱ्यापैकी साडेसहा सातपर्यंत आरोपी नाईंटी फाईव्ह पर्सेंट आम्हाला निष्पन्न झाले होते की हेच दोन तीन असू शकते. तीन दोन लोक आम्हाला वाटत होते की हेच असू शकतात. पण इम्पॉर्टंट थिंग वॉज की अगोदर तो मुलगा सुखरूप भेटला पाहिजे, हे कुठे जाणार, आम्ही पकडणारच. आणि अंदाजा आठ एक वाजता तसा कॉल आला की पैसे एवढे पैसे घेऊन या. तर त्याप्रमाणे आम्ही ते आता चाललं आहे. तर आम्ही त्याप्रमाणे नवा मोंढा साईड त्यांनी बोलावला होता. तिकडे सिव्हिलमध्ये आमचे लोक होते, देशमुख साहेब स्वतः मोटरसायकलवर गेले होते. आणि तिकडे जाऊन ज्यावेळी तो पैसे घेण्यासाठी एक जण आला, अगोदर त्याला ताब्यात घेतला आणि नंतर त्यांच्याकडून चौकशी करून एक अजून साथी जवळपास एक पेट्रोल पंपच्या मागे उभे आहे अशी माहिती भेटल्यावर आमचे तीन ते चार लोक गेले, त्याला ताब्यात घेतला. आणि नंतर तिसरा साथीदार एक मुलासोबत होता, तर त्याच्या आरोपीच्या फोन थ्रू बोलल्यानंतर असा कळला की तो मंठा चौफुली एरियामध्ये आहे. तर तिकडे एक टीम गेली, डी मार्टच्या जवळपास होता आणि तिकडे मुलासोबत दिसल्यावर त्याला ताब्यात घेतला आणि मुलगा त्यासोबतच होता, त्याला लगेच आम्ही रेस्क्यू केला. तो अंदाजा आठ पावणे नऊ ते नऊच्या मध्ये आठ पन्नासच्या जवळपास मुलाला मुलगा आमच्या ताब्यात आला होता. लगेच वडीलला वगैरे आमची टीमसोबतच, म्हणजे ते जो नवा मोंढा टीम होते सोबतच होते वडील, ते लगेच घेऊन आले आणि खूप ते इमोशनल झाले होते. ते साहजिक आहे, आई वडिलाचा एवढा लहान मुलगा आहे आणि ऑलरेडी याच फॅमिलीची जो मुलगी आहे, बेटी आहे, या मुलाची बहीण, तिचा मला वाटतं सहा सात वर्षा अगोदर हार्ट ट्रान्सप्लांट होऊन झालेला आहे. तर तो पण खरोखरी खूप सॅटिस्फॅक्शन झाला त्यामुळे की त्यांना आपण वाचू शकलो.
तर ह्यांनी कम्युनिकेशनसाठी काय कशाची कोणती यंत्रणा वापरली? नेटवरून बोलत होते किंवा मोबाईलवरून? म्हणजे ते जे तीन चार जण कम्युनिकेशन करत होते.
नाही, ते आपसात कशा करतात ते अजून बघावं लागणार. काही वॉकी टॉकी सारखे दोन सापडले आहेत, त्याचा किती वापर केला, त्या मोबाईलचा किती वापर केला, ते अजून चौकशी करू आम्ही सगळे. पण याला याला फोन वगैरे आले होते धमकीचे, आणि कशाचे माध्यम
सगळे
सर, यांच्यावर काही गुन्हे?
नाही, ॲज ऑफ नाव काही असा रेकॉर्ड सापडलेला नाही आहे. तर मे बी पैशाचाच हेतूने पैशाचे हे केलेलं आहे असं वाटतंय.
सर, अ, अगोदर मुलाला ताब्यात घेतलं की अगोदर एखादा दुसरा आरोपी ताब्यात घेतला?
मी बोललो ना, दोन आरोपी अगोदर ताब्यात घेतले, नंतर तिसरा आरोपी सोबत मुलगा होता, नंतर तिसऱ्या आरोपीला आम्ही
म्हणजे राजू रोडवर पहिले दोन आरोपी
नवा मोंढा एरियामध्ये दोन आरोपी ताब्यात घेतले.
पंपावर.
हां, ते तोच एरिया असेल मला वाटतं. आणि नंतर तिसरा आरोपी मुलगा मंठा चौफुलीच्या जवळपास होता.
सर, या प्रकरणामध्ये खुद्द देवेंद्र फडणवीसांनी फोन करून तुम्हाला सूचना दिली की माहिती दिली?
ओमप्रकाश शेटेंनी.
हा माननीय डी सी एम साहेबांचे ओ एस डीचा थ्रूच मला सर्वात प्रथम माहिती प्राप्त झाली होती. त्यांच्याच फोन आला होता. अगोदर मला फोन आला होता, मीटिंगमध्ये होतो. अगोदर ते ॲडिशनल साहेबाशी बोलले, त्यामुळे मी सांगितलं होता, नंबर दिला होता. नंतर मी पण त्यांना फोन केला आणि त्यांचे अजून ओ एस डी कामदार मॅडम आहे, त्यांचा पण मला फोन आला होता. आणि माझी माहितीप्रमाणे साहेब पण लक्ष देत होते स्वतः पण त्या माहितीवर.
ओमप्रकाश शेटेंचं पण लक्ष आहे.
डी सी एम साहेबांनी साहेबांचा पण लक्ष होता त्याच्यावर पूर्ण प्रकरणावर, कारण त्याचे दोन ओ एस डीचा फोन आला मला. हां, ओमप्रकाश शेटे साहेबांचा माझा बोलणं झाला, आयुषचा बोलणं झाला.
त्यांचं नातेवाईकच आहे.
ज्यावेळेस मुलगा भेटल्यानंतर पण त्याचा फोन आला होता मला.
साहेब, आरोपींचं वय काय?
यंग आहे सगळे, ट्वेंटी फाय टू थर्टी जवळपास आयडिया. हां, यंग यंग आहे. एक चांगला बॉडी बिल्डर आहे, त्यामुळे बाकी हेल्दी यंग आहेत ते सगळे.
सर, व्यवसाय काय
त्यांचे फोटो वगैरे काही जारी करणार आहेत का तुम्ही?
ते फोटो जाहीर केला की थोडी अडचण होऊन जाते, कारण अजून मे बी काही ओळख ओळख परेड वगैरे घ्या घेण्याची असू शकते
नाही.
हे मुलं ओळख ओळखणार ना त्याला फोटोसमोर, त्यामुळे ते अडचण होईल.
लहान मुलाकडून. हां, तर ते ते आम्हाला गोपनीयता ठेवावं लागतं ना अटक आरोपीची.
ते फोटो आला पेपरमध्ये.
ते तेवढा त्याचा नाक नकाब टाकून फोटो वगैरे देऊ शकतो आपण.
हा, मग आज
आयुर्वेदिक शॉप आहे त्याचं, आयुर्वेदिक आयुर्वेदिक औषधी दुकान दुकान आहे.
व्यापारी.
हा, म्हणजे छोटा साधारण व्यापारी आहे त्यातला.
सर, हे तर तुम्ही लावले. काल दिवसभरात तीन घटना घडल्यात ज्या की अ, भर दिवसा घडल्यासारख्या आहेत. दुपारी एक एक वाजता एक चोरी झाली, अठरा मिनिटात तिसऱ्या मजल्याहून चोर चोरी करून नेला. अ, नवीन मोंढ्यात रात्री आठ वीस वाजता अ, तो आरोपी दिसतोय डिक्कीतून वि- एका मिनिटात त्यानं बॅग पळवली आणि अ, बस स्टँडला पण घटना घडली.
एक बॅग लिफ्टिंग झाली आहे.
असं तीन.
आहे आहे त्याच्यावर लक्ष आहे. बॅग लिफ्टिंग ही तिसरी घटना आहे, ते पण होईल डिटेक्ट. पण त्याच्यावर पण एल सी टीम वर्क करत आहे, नक्कीच डिटेक्ट होईल, थोडा वेळ द्या.
सर श- सर शहरात पदवी बंद असल्यामुळे अ, चोराचं प्रमाण वाढलेलं आहे आणि अ, पोलीस स्टेशनचा सहकार्य करत नाही नागरिकांना. काल अकरा वाजता चोरी झाली अ, स इन्कम टॅक्स कॉलनीत आणि दुपारी तीन वाजता पोलीस अ, घटनास्थळावर येतात.
कुठला पोलीस स्टेशन
अ, इन्कम कधी जालना.
मी बोलतो त्याचं, मी मला माहीत नाही विषयाचा, मी चेक क्रॉस चेक करतो.
कारण की अकरा चोरी आहे, तीन तीन वाजता, तीन चार.
नाही, लवकर या आले पाहिजे, कारण फिंगर प्रिंट वगैरे सगळे
तो नाही सर, तो नाही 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 सर, ते थोडे मिसकम्युनिकेशन. मी आत्ता जो विषय बोललो तर एक वाजून बावीस मिनिटाला चोरी झालेली, महिला अकरा वाजता घराच्या बाहेर गेली होती,
सर, जालना
महिला
त्याच्यामुळे त्याच्यामुळे त्याचं ते आहे, तोच विषय आहे त्याचा.
जालना शहरामध्ये विदाऊट नंबरच्या गाड्यांचं प्रमाण जास्त प्रमाणात वाढलेलं आहे.
सर, मुझे हिंदी में बताइए क्या वारदात थी?
आपण जर.